स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा घटस्थापना. घटस्थापनेच्या दिवशी अगदी तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नाही तरी देखील मग आपण आपल्या देवघरात या नऊ दिवस काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. मग त्या कोणत्या वस्तू आहेत त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत न नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. ओम सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता बघा शारदीय नवरात्र उत्सव घटस्थापना. अगदी बघा घटस्थापना प्रत्येक घरामध्ये केली जाते. मग घटस्थापना असेल किंवा मग मंगल कलशाची स्थापना असेल किंवा मग नऊ दिवसाची अखंड ज्योत असेल, या सर्व गोष्टी केल्या जातात. किंवा मग या सर्व गोष्टी जरी केल्या नाही तरी देखील तुम्ही या ज्या मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये वस्तू सांगणार आहे त्या वस्तू आपल्याला देवघरामध्ये देखील आपण ठेवू शकतो. तर आपल्याला यासोबतच काही सेवा देखील करायच्या आहेत. आता बघा यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव सोमवारी आलेले आहे आणि ज्याप्रमाणे बघा वार बदलला की समजा प्रत्येकच वर्षी नवरात्रामध्ये देवी कोणत्या तरी एका वाहनावर येते, मग तसेच यावर्षी देवी हत्तीवरती आलेली आहे. मग हत्ती म्हणजे गजलक्ष्मी जर तुमच्याकडे असेल तर मग तुम्ही घटस्थापना ज्या ठिकाणी करता त्या ठिकाणी गजलक्ष्मी ठेवा आणि किंवा जर नसेल तर तुम्ही आवर्जून घटस्थापनेच्या दिवशी गजलक्ष्मी आणण्याचा प्रयत्न करा. यासारखा सुवर्ण योगच नाही. कारण की बघा यावर्षी देवी गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीवरती आलेली आहे, त्यामुळे आपण ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला गजलक्ष्मी ठेवायची आहे. मग आता गजलक्ष्मीचं तर आपण बघितलं, अजून अशा वस्तू देखील आहेत की त्या आपल्याला बघा घटस्थापना ज्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत, ते तर आपण बघूच यात. पण त्या अगोदर बघा आता काही भागामध्ये घटस्थापना ज्या दिवशी करतात त्या दिवशी आपल्या देवघरातील देव जे असतात ते नागलीच्या म्हणजे आपल्या खाईच्या विड्याच्या पानावरती स्थापित केले जातात. आता आमच्या भागामध्ये तर बघा अगदी घटस्थापनेच्या दिवशी पंचामृताने देवांना स्नान घातलं जातं. त्यानंतर प्रत्येक देव असो, देवांचा फोटो असो, विड्याच्या पानावरती स्थापित केले जातात आणि अगदी नऊ दिवस देवांना हलवलं जात नाही. म्हणजे आमचं हे असं परंपरागत चालत आल्यासारखंच आहे. म्हणजे माझ्या सासूबाईंनी केले, मग त्यांच्या सासूबाईंनी केले, मग त्यांचं बघून आपण शिकलोत. आणि नाही, आमच्या भागामध्ये याच पद्धतीने नवरात्रीमध्ये करतात. घटस्थापना केल्यानंतर अगदी देवीचा टाक असो, देवीची मूर्ती असो, फोटो असो, मग गणपती बाप्पा असो, अन्नपूर्णा देवी, आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल, स्वामींची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल, या सर्व मूर्त्या आपल्याला खायच्या जी आता विड्याची पानं आहेत, काही भागामध्ये विड्याची पानं पानं म्हणतात, काही भागामध्ये नागलीची पानं म्हणतात, त्यावरती आवर्जून स्थापित केले जातात. मग तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने करतात तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करा. तुमच्याकडे जर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घटस्थापना केल्यानंतर देवपूजा करत असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. पण मी तुम्हाला एक सांगते की आमच्या भागामध्ये अशा पद्धतीने नवरात्री उत्सव साजरा केला जातो. तसेच बघा, काही ठिकाणी पहिल्या दिवशी माळ घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी घालत नाहीत, तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी घातली जाते. आणि काही भागामध्ये आज पहिल्या दिवशी माळ घातली तर ती पहिल्या दिवशीची माळ काढून बाजूला ठेवतात आणि दुसऱ्या दिवशीची घालतात. पण नाही, आपण पहिल्या दिवशी माळ घातली तर दुसऱ्या दिवशी आपण जी काही माळ घालू ती माळ घालताना आपल्याला पहिली जी आपण घटाला माळ घातलेली आहे ती काढायची नसते, ती तशीच राहू द्यायची आणि दुसरी माळ घालायची. आता घटाला बुरशी येऊ नये म्हणून अगदी पूजेच्या तांब्यानं असं खूपच पाणी ओतू नका, अगदी थोडंसं पाणी टाका. आपण जो घट घट म्हणजे जो चिनी मातीचा तांब्या म्हणतात, आमच्याकडे त्याला घट म्हणतात, तो आपण जो त्या वावरीमध्ये वगैरे स्थापित केलेला असतो त्यामध्ये पाणी टाका. अगदी ज्याप्रमाणे माठ पाझरतो त्याप्रमाणे त्यातील पाणी पाझरतं आणि आपलं धान्य छान उगतं. अशा पद्धतीने करा. किंवा मग आता आपल्याला बघा जी वस्तू स्थापित करायची आहे आपण त्याबद्दल बघूयात. आता आपण गजलक्ष्मी देखील ठेवणार आहोत. आता महत्त्वाची वस्तू अतिशय देवीची प्रिय आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पाच अखंड फुलांच्या लवंगा. आपल्याला बघा पाच अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. तसेच बघा हिरवी वेलची देखील घ्यायची आहे आणि आपल्याला एक सुपारी देखील घ्यायची आहे. आता सुपारी अगदी आपण देवीचं स्वरूप म्हणून घेऊ शकतो, पूजेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये आपण गणपती बाप्पांचे स्वरूप म्हणून देखील घेऊ शकतो, पण आपल्याला आता ही एक देवीचं रूप म्हणून ठेवायचे आहे. या तीनही गोष्टी बघा एक डिश घ्यायची, डिशमध्ये ठेवायच्या आहेत. हळदी, कुंकू, फूल, अक्षदा डिशमध्ये या तीन वस्तू ठेवा आणि त्याच्या बाजूने आपल्याला गजलक्ष्मी ठेवायच्या आहेत. अगदी आता आपण घट बसवल्यावर तुम्ही कोणत्याही बाजूने ठेवू शकतात, पण आपल्याला मग गजलक्ष्मी असो, वेलची असो, वेलदोडे, सुपारी हलवायचं नाही. पहिल्या दिवशी आपण ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. बघा नवार्णव मंत्राचे पठण करायचे आहे, तसेच आपल्याला श्रीसुक्तचे पठण करायचे आहे आणि आपल्याला हे सगळं करून झाल्यानंतर या गोष्टी आपण स्थापित केल्यानंतर हात जोडून फलश्रुती देखील आपल्याला घ्यायची आहे.
यानंतर बघा मग आपल्या नऊ दिवस तर सेवा चालूच असतात. अगदी श्रीसुक्तचा पाठ आपण घेतच आहोत किंवा मग तुम्ही श्रीसुक्तचे जर ती सेवा करू शकतात. तसेच बघा आपण दुर्गा सप्तशतीचे पारायण करू शकतो. कुणी बघा दुर्गा स्त्रोत घेतं, मग कुणी सिद्धकुंजिका स्त्रोत घेतं. मग आपल्या ह्या सेवा तर चालूच आहेत. अगदी आपण ह्या जे गोष्टी तिथं ठेवणार आहोत, मग लवंग असेल, विलायची असेल, सुपारी असेल, विचार करा त्या किती त्याच्यावरती मंत्र पडायलेत. मग आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या नऊ दिवस तिथंच ठेवायच्या आहेत. मग तुमच्याच्यानं जर शक्य होत असेल त्याची सेवा करणं तर त्यानंतर या सर्व गोष्टी उचलून आपली घ दसऱ्याच्या दिवशी आपण ज्या दिवशी घट हलवतो त्या दिवशी या वस्तू उचलायच्या, लाल वस्त्रामध्ये बांधून एक पोटली तयार करायची आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. अगदी बघा मग पौर्णिमेला या वस्तू काढायच्या तिजोरीतून, देवघरात ठेवायच्या. परत आपल्याला श्रीसुक्ताची सेवा करायची आहे, नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, फलश्रुती घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. पौर्णिमाचा एक दिवस तिथंच राहू द्यायची आणि त्यानंतर परत आपण दुसऱ्या दिवशी ह्या तिन्ही गोष्टी आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. किंवा हे शक्य करणं होत नाही मग घट विसर्जित करताना तुम्ही याही गोष्टी विसर्जित करून देऊ शकता. तसंच आता हे झाले दोन ऑप्शन. तिसरा ऑप्शन, सुपारी तिजोरीमध्ये ठेवा आणि विलायची आपण गोड पदार्थ बनवताना कशामध्येही टाकून देऊ शकतो. किंवा मग आपण आता पुरणपोळीचा स्वयंपाक दसऱ्या दिवशी बनवलाच जातो, अगदी त्या दिवशी आपण या विलायची वापरू शकतो, जेणेकरून आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या खाण्यामध्ये देखील जाते. आणि तसेच लवंग देखील कुटुंबातील प्रत्येक सदस्याला पाचच लवंग आहेत, प्रसाद म्हणून देऊ शकतात. हा एक ऑप्शन आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला या जी गोष्टी आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता गजलक्ष्मीचं म्हणताल तुम्ही, तर बघा आपल्या देवघरामध्ये गजलक्ष्मी असायलाच पाहिजे. कारण की बघा आता जर आपण या शुभ मुहूर्तावरती गजलक्ष्मी आणली आणि नंतर आपल्या देवघरात देखील होईल, असेल तर तुम्ही मांडून द्या, नसेल तर नक्कीच घेण्याचा प्रयत्न करा. कारण की बघा आपल्याकडनं आपण जेव्हा देवाची सेवा करतो आणि हे हात जोडतो ते मी तर म्हणाल कुठे म्हणजे कधी कामाला येतील हे सांगता येत नाही आणि देवाला जोडलेले हात कधीच व्यर्थ जात नाहीत. देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे बघा आपल्याला होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. तसेच दुर्गा सप्तशतीचा पाठ कशा पद्धतीने करायचा हा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केल अपलोड केलेला आहे. तसेच सिद्धकुंजिका स्त्रोत याचे पाठ कशा पद्धतीने करायचे याचा देखील व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकतात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी ज्या काही सेवा करते त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.